बरं, आता तुम्हाला मी वाचून सांगतो. ओबीसीचे 32, 14 महिला होत्या, ते महिला होत्या, त्याच्यातल्या दुसऱ्या वाचून आलेल्या या ह्या आहेत. ठीक आहे, वाचतो मी, लक्ष द्या, कृपया लक्ष द्या. ओबीसी महिलांचं वाचतो पहिले, बरोबर. तर ओबीसी महिला, ओबीसी आपल्याला एकूण काढायच्या होत्या 32, त्यापैकी 17 महिला आपल्याला काढायच्या होत्या. तर ते जे महिला जे आलेल्या आहेत डायरेक्ट ओबीसी महिला, यासाठी साबळेवाडी, एक मिनिट, हा ऐका, साबळेवाडी, कोयाळीतर्फे वाडा, वाकीपूर, कानेवाडी बुद्रुक, शिरोली, रासे, मेदनकरवाडी, दौंडकरवाडी, बरोबर, या थेट पद्धतीने आल्या. आणि त्यानंतर आपण चिठ्ठी काढली, तर ते चिठ्ठी जी काढली त्यामध्ये शिवे भोसे, वरची बांबुरवाडी, कुरकुंडी, चिंचबाईवाडी, कानेवाडी तर्फे Chakan, सातकरस्थळ, जवळके बुद्रुक आणि वाजवणे हे जे आहे या थेट महिला झालेल्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला त्यानंतर जे इतर आहेत ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे ओबीसी सर्वसाधारण सांगू, देवशी, कनेरसर, करंजविरे, रोहकल, वाडा आणि कर्दे हे ओबीसी सर्वसाधारण. त्यानंतर मोई, पिंपरी बुद्रुक, निमगाव, चांडोली, बिरदवडी, बांबोली, सांडबोरवाडी, हेंद्रुज, वरुडे ह्या ज्या ग्रामपंचायती आहेत या ग्रामपंचायती या ओबीसी सर्वसाधारणमध्ये राहतात. म्हणजे या ठिकाणी पुरुष किंवा महिला कोणतीही सरपंच होऊ शकतो. आता आपण ओपनकडे जाऊ.
ओपनच्या महिला आता मी ओपनच्या तुम्हाला हे वाचून दाखवतो. ज्या महिला आल्या ओपनच्या महिला राखीव वाचून दाखवतो. त्या एकूण आपल्याला 35 काढायच्या होत्या. एकूण मागच्या रोटेशन पद्धतीने 37 येत होत्या. त्या 37 मधून आपल्याला 35 काढायच्या, त्यामुळे आपण 35 चिठ्ठ्या काढलेल्या आहेत. तर त्या वाचून दाखवतो. पापळवाडी, वाफगाव, देशमुखवाडी, जैदवाडी, वराळे, आसखेड खुर्द, किवळे, भोलेवाडी, सिद्धेगव्हाण, खरपूल, अवदर, तोरणे बुद्रुक, कमान, वाळद, दोंदे, पिंपळगाव तर्फे Khed, कळूस, चिंचोशी, गोलेगाव पिंपळगाव, वडगाव नजीक Khed, रानमळा, पाडळी, वाकी बुद्रुक, ढोरे, चांदूस, कोयाळी, कोयाळीतर्फे Chakan, कोहिनकरवाडी, वाकळवाडी, शेलू, गोनवडी, गोसासी, धानोरे, गडद आणि येनिये बुद्रुक आणि सावरदरी असे झाले ते 35. हे 35 जे आहेत ह्या महिला राखीव थेट पद्धतीने आपल्या चिठ्ठी पद्धतीने झालेले आहेत. आता उरलेले जे आहेत, बरोबर, आपल्याला 35 महिला आणि 36 सर्वसाधारण काढायचे होते. तर जे उरलेले आहेत ते सर्वसाधारण मी तुम्हाला वाचून दाखवतो. सर्वसाधारण मी वाचून दाखवतो. साबुर्डी, बीबी, बहिरवाडी, वेताळे, येनियकूर, तळवडे, वाघू, मोहकल, विराम, कोळिये, वासुली, रेटवडी, पाळू, म्हाळुंगे, मांगरी, केळगाव, चिंबळी, कुरळी, अनावळे, शेलगाव, काळूस, बहुळ, टाकळवाडी, मांजरेवाडी, आखरवाडी, राक्षेवाडी, कोरेगाव बुद्रुक, कुडे खुर्द, गाडकवाडी, संतोषनगर, कोरेगाव खुर्द, आंबोली, चऱ्होली खुर्द, पूर, सांगुर्डी आणि येलवाडी. हे जे आहेत हे 36 आहेत. तर हे 36 हे सर्वसाधारण मध्ये आलेले आहेत. हे अंतिम आरक्षण आहे शासनाने शासनाच्या आदेशानुसार.
हॅलो, समजा लक्ष द्या,
फॉर्म्युला कसा झाला साहेब ते सगळं व्यवस्थित सांगा आम्हाला, कसं झालं ते.
तुम्हाला लिहून देतो मी सगळं.
नाही नाही, लिहून
पुढे बुद्रुक, हे बघा आता हे जे आहे हे अनुसूचित जमाती, हे कोणते अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातीच्या ग्रामपंचायतीच्या आहेत. त्यामध्ये स्त्री राखीव हे वाचून दाखवतोय मी. त्या एकूण 21 होत्या, त्यामधले 11 स्त्री राखीव होतील आणि 10 या सर्वसाधारण दाखवतो. पहिली आहे कुळे बुद्रुक, दुसरी खरपूड, घोटवडी, टोकावडे, धामणगाव खुर्द, दुवली, परसूल, बोरगिरी, शेंदुर्ली, आव्हाट, नायफळ या झाल्या. आता या जनरल म्हणजे अनुसूचित जमाती सर्वसाधारण, सुरकुंडी, साकुर्डी, शिरगाव, वांद्रा, मोरोशी, भोमाळे, डेहणे, गोरेगाव, खरोशी, एकलहरे. आता अनुसूचित जमातीच्या अनुसूचित क्षेत्रातील काढल्या बाजूला. आता राहिल्या ज्या आहेत त्यामधल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला SC काढायच्या होत्या, तर त्या SCच्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या आपण काढल्या. त्यामध्ये आपल्या ज्या आल्यात महिला स्त्रियांकरता राखीव वाचून दाखवतो. SC स्त्री राखीव, निघोजे, मरकळ, शिंदे, चास आणि सुपे या 5 ग्रामपंचायती SC स्त्री राखीव आहेत. आणि 4 ग्रामपंचायती पुढील प्रमाणे वहागाव, कळमोडी, चिखलगाव, तिफनवाडी या ज्या 4 ग्रामपंचायती आहेत या 4 ग्रामपंचायती या SC general आलेल्या आहेत. त्यानंतर आता पुढे आपल्याला अनुसूचित जमाती म्हणजे इतर जे रिझर्वेशन होते त्याच्यातून अनुसूचित जमातीचे काढायचे होते, तर त्यामध्ये आपल्याला काढायच्या होत्या 11 काढायचे होते. तर त्यामध्ये 6 स्त्रिया आणि 5 पुरुष असणार होते, 5 सर्वसाधारण असणार होते. तर त्या 6 स्त्रिया ज्या होत्या त्या पुढील प्रमाणे स्त्री राखीव, अनुसूचित जमाती स्त्री राखीव, दावडी, गारगोटवाडी, खरपुडी खुर्द, आवंडे, आंबू, मिरजेवाडी. त्यानंतर जे सर्वसाधारण आले अनुसूचित जमाती सर्वसाधारण, तरकवाडी, नाणेकरवाडी, तुकाईवाडी, आहिरे आणि आडगाव. अशा प्रकारे आपण अनुसूचित जाती व जमातीचं आरक्षण हे निश्चित केलं. ते 25 जानेवारी नाही 27 फेब्रुवारी 2025 रोजी. तर ते जे आरक्षण ते वाचून दाखवतो, म्हणजे तुम्हाला सगळ्या गावाची नावं वाचली जातील. आंबेठाण अनुसूचित जमाती, खालुमरे अनुसूचित जमाती श्री, रौंदळवाडी नामाप्र श्री, गडाचीवाडी नामाप्र श्री, वडगाव घेणं नामाप्र, पाईट नामाप्र, उळाणी नामाप्र, सायगाव नामाप्र, सोळू सर्वसाधारण, कोहिंडे बुद्रुक सर्वसाधारण, जवळके खुर्द सर्वसाधारण, धामणे सर्वसाधारण, खराबवाडी सर्वसाधारण श्री, कोये सर्वसाधारण श्री, आसखेड बुद्रुक सर्वसाधारण श्री, बोरदारा सर्वसाधारण श्री, टेकवडी सर्वसाधारण श्री, वाशेरे सर्वसाधारण श्री. धन्यवाद.
हा व्हिडिओ मला पाठवा.